Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जलालशाह मजलिस कमिटीच्या वतीने विविध कार्यक्रम. जशने ईद-ए-मिलाद उन्नबी निमित्त रामवाडी येथे महाप्रसादाचे वाटप. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त अहमदनगर शहरातील रामवाडी येथील जलालशाह मजलिस कमिटी नेहमीच समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असते. यंदा देखील मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी जाकीर शेख, पत्रकार, रिपाई शहराध्यक्ष सुशांत म्हस्के, माजी नगरसेवक आरिफ शेख, रिपाई शहर कार्याध्यक्ष दानिश शेख, जलालशाह मजलिस कमिटीचे अध्यक्ष समीर शेख, लाला शेख, कुणाल डाके, अल्तमस शेख, आवेश शेख, शहबाज शेख, फैजान शेख, इरफान शेख, नोमान काझी, अजर शेख, आयान खान, अरबाज शेख, सोफियान शेख, सुज्जू शेख, साहिल शेख, फरहान शेख, तोहिद शेख, आयान शेख, शाहिद शेख आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.